राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील खंडाळा ग्रामपंचायत कार्यालयासमोरील असणारा काँक्रीटचा रस्ता पूर्ण झालाय, मात्र त्या रस्त्याचं काम निकृष्ट झालंय असा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केलाय. हा जो रस्ता काँक्रीट केलाय त्या कामाला किमान वीस ते एकवीस दिवस पाणी देणं अपेक्षित होतं, मात्र त्या कामाला दोन महिने होऊन देखील ठेकेदारानं पाणी मारलं नाही. त्यामुळं या रस्त्याला भेगा पडल्यात. त्या रस्त्याच्या कडेला साईड पट्ट्यांसाठी गेली दहा ते पंधरा दिवसांपासून मुरुम आणून टाकलाय. तो मुरुम उचलण्यासाठी ठेकेदाराला वारंवार विनंती करून देखील ठेकेदारानं वेळ मारून नेली आहे. गावात आठवडे बाजार भरतो. त्या बाजारात केडगाव, वाळकी, खडकी, अरणगाव यांसह परिसरातून शेतकरी बांधव भाजीपाला खरेदी विक्रीसाठी येत असतात. मात्र या ठिकाणी टाकलेल्या मुरुमामुळे बाजाराला मोठा अडथळा निर्माण झालाय. या मुख्य रस्त्यावरूनच ट्रॅक्टर, डंपर, हायवा, ट्रक यांसारखी अवजड वाहनं वाहतूक करत असतात. त्यामुळं बाजारच्या दिवशी या ठिकाणी मोठी गर्दी होत असते आणि अपघात होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळं या ठेकेदारानं लवकरात लवकर तो मुरुम उचलावा आणि केलेल्या रस्त्याला पाणी टाकावं, तसेच शासनानं या कामांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
आपल्या खंडाळा गावात इथं आठवड्याचा बाजार भरतो, तर त्या अनुषंगाने इथं रस्त्याचं कामाची मंजुरी केली होती. रस्त्याचं काम झालंय आता, पण त्यात काय होतं, यांनी आठ दिवस झाले एक मुरुम आणून टाकलाय रस्त्या साईडने. जे केडगाव झालं, अकोलनेर झालं किंवा अजून बाहेरचे बाहेरून शेतकरी इथे येतात भाजीपाला विक्रेते, भाजीपाला विकायला, तरी त्यांना खूप अडचण येते इथे या मुरुमामुळे, याच्यामुळे. इथून हायवा जाते, ट्रक जाते, तिथं जाण्या येण्याला पण खूप अडचण होते. आणि हा रस्ता पण पूर्ण साफ नाही झाल्यामुळं नुसती धूळ सगळीकडे धूळच उडते इथं. याला पाणी पण पुरेसं दिलेलं नाही आणि त्यामुळे हे लवकरात लवकर करून घ्यावं एवढी आमची विनंती.
बाजारची व्यवस्था चांगली आहे, पण रोडवर सगळं मटेरियल पडल्यामुळं बाजारची व्यवस्था बिघडलेली आहे. मटेरियल रोडवरचं मटेरियल सगळं आत ओढून घ्यावा. एखाद्याच्या अंगावर गाडी बिडी गेली तर हे होऊन जाईल.
ते आता दोन महिने झाले इथं भाजीला बसता नाही येत, अडचण होती, आथरून टाकता येणार, सावल्या बांधता येणार, रोडवर दुकानं येत येतं,
हं. हं, हं.
गाडीची वाट बघ.
गा गाड्या येतात जवळून, पार माणसांना बसता नाही येत भाजी घ्यायला, उठून उभं राहायचं, मग पायावर याच्यावर चाक गेलं तर काय करायचं?
हं, हं.
सोने मंडळाचं एजन्सी दिलेली आहे, त्यांचे पोट ठेकेदार आहेत.
आणि पोट ठेकेदारांनी काम अतिशय निकृष्ट दर्जाचं केलेलं आहे. सिमेंटीकरणाचे काम आजच काय केलेलं आहे. आणि जो कोण असेल मेन ठेकेदार त्यांनी कधी इकडे चौकशी केली नाही किंवा बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना आम्ही वारंवार कॉन्टॅक्ट केलं, पण आम्हाला त्यांनी काही रिस्पॉन्स दिलेला नाही. त्याच्यामुळे या कामाची संपूर्ण कामाची दीड कोटीचं हे काम होतं, संपूर्ण कामाची चौकशी होऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावा आणि आमच्या ग्रामस्थांना त्याचा न्याय द्यावा. आज बाजारचा दिवस असून मुरुम माती रोडवर टाकलेली असून धुळीचा तर लोकांना त्रास होतोयच, ट्रॅफिकचा त्याचा ट्रॅफिकचा सुद्धा भरपूर त्रास होतोय. रोड वहिवाटीचा आहे, मोठ्याल्या गाड्या पण तिथून जात्यात येतात. त्याच्यामुळं जे काय हे काम झालं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. साईड पट्ट्याचं काम झालं, डांबरीकरण काँक्रीटीकरणाचं काम आहे ते. आणि कामाला पाहिजे तेवढं पाणी मिळायला पाहिजे. वीस दिवस कमीत कमी प-, त्या कामाला पाणी मिळलं पाहिजे काँक्रीटच्या करण्याच्या कामाला, तर ते काय झालेलं नाही. आता वीस दिवसापूर्वी काम केलं आहे, पाऊस झाल्यानंतर त्यांनी थेंबभरसुद्धा पाणी त्या काँक्रीटच्या कामावर टाकलेलं नाही. त्यामुळे ते काम अतिशय निकृष्ट असं म्हणण्याला काय अडचण नाही. त्याची चौकशी करून संबंधित बांधकाम खात्याकडे याची एन्क्वायरी करून त्या म-, संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्यात यावा अशी आमची ग्रामस्थांची मागणी. पत्र पत्रावर आम्ही काय केलेलं नाही, परंतु तोंडी फोन करून त्यांना विचारणा केली, पण त्यांनी काय आम्हाला त्याचा रिस्पॉन्स दिलेला नाही. संबंधित पोट ठेकेदाराला पण आम्ही वारंवार काम दोन वेळ तीन वेळा आम्ही बंद बंद केलं होतं त्यांचं काम, की खोदही नाही, खडीकरण डबल करा, टेबल करा, तीन थरात करा, त्यांनी त्याला काय आम्हाला न जुमानता त्याच्यानंतर आम्ही बांधकाम खात्याकडे कॉन्टॅक्ट केलं, पण फोनवर केलं, लेखी पुरावा किंवा असं पत्रावर काय केलेलं नाही. त्यांनी आम्हाला उलटं उत्तर दिलं की आमच्याकडे टाईम नाही, तुम्हाला एस्टिमेटच पाहिजे, तर हापीट लिहून तुम्ही एस्टिमेट घेऊन जा. ह्या पद्धतीने जर हे सरकारी लोक खालच्या प-, ग्रामस्थांना जर काय उत्तर देत असतील तर ते आपले सेवक असून आपले उलटे पालटे उत्तर ऐकायला मिळतील.
जर या संबंधित रस्त्याच्या कामाची चौकशी झाली नाही आणि ठेकेदारानं तात्काळ कार्यवाही केली नाही तर आवाज उठवला जाईल, असा इशारा सामाजिक कार्यकर्ते गुलाब कार्ले यांनी दिलाय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.